संघटनेचा हम सब.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळावर मी उभा आहे आणि ज्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी 50 वर्षापूर्वी, म्हणजे 70 ते 75 वर्षापूर्वी सहकार समृद्ध व्हावा यासाठी जे रोपटं लावलं, मात्र अजूनही सहकारातील या हजारो कर्मचाऱ्यांना न्यायासाठी त्यांच्याच समाधीस्थळी यावं लागतंय. साहेब, कुठून आलात आणि तुम्ही कोण आहात तुम्ही?
मी आलो छत्रपती संभाजीनगर शहरातून आणि म्हणजे जिल्ह्यातून. बाकीचे सगळे मराठवाड्यातले आमचे बांधव आहेत आणि काही विदर्भाचे आता येणार आहेत, काही उत्तर महाराष्ट्राचे येणार आहेत. इकडे सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, या यशवंतराव चव्हाण साहेबांनी सहकार म्हणजे महाराष्ट्र समृद्ध व्हावा म्हणून सहकार चळवळ या ठिकाणी उभा केली आणि ती नुसती उभीच नाही केली तर ती म्हणजे त्याचा वटवृक्ष या महाराष्ट्रामध्ये केला. परंतु हे सगळं करत असताना ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागाचा अर्थखाना मजबूत व्हावा, शेतकरी बांधवांना सुरळीत कर्ज उपलब्ध व्हावं, सहज कर्ज उपलब्ध व्हावं म्हणून सेवा सहकारी संस्थेची स्थापना केली. दुर्दैव असं आहे की त्याच सेवा सहकारी संस्थेवर कार्यरत असणारा गटसचिव मात्र आज पगारासाठी वन वन भटकतोय. वन वन म्हणजे त्याला याचना करावं लागतंय, त्याला वारंवार राज्य शासनाच्या दरबारात जावं लागतंय, वारंवार अधिकाऱ्यांसमोर याचना करावं लागतायत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. मग जर आज राज्यकर्त्याला सांगून समजत नसेल, वारंवार निवेदन देऊन समजत नसेल, मुंबईत पुण्यात आंदोलन करून समजत नसेल, सहकार आयुक्त असेल, प्रधान सचिव असतील, सहकार मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांनाच अनेक निवेदनं देऊन झाले, अनेक आंदोलनं झाली. आता वाटलं.
तुम्ही किती सचिव आहात महाराष्ट्रातले?
महाराष्ट्रात जवळजवळ आम्ही सर्व मिळून 5,500 गटसचिव केडरचे आहोत आणि अस्थायी स्वरूपाचे संस्थानियुक्त सचिव आहेत जवळजवळ 3,000 आणि आमच्या सगळ्यांचाच प्रश्न या ठिकाणी जवळपास निर्माण झालेला आहे.
8,500चा.
8,500, जवळजवळ 8,500 ते 9,000 लोकांचा हा प्रश्न आहे महाराष्ट्रात.
थेट सहकार मंत्र्यांनी दखल घ्यावी, कारण विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. खरं तर काय मागण्या प्रमुख आहेत तुमच्या, चार पाच सांगा.
सगळ्यात पहिली मागणी माझी एकच असणार आहे की आज रोजी जे काही आमचे पगार थकलेले आहेत त्या थकीत पगारासाठी सर्वप्रथम निधी राज्य शासनाने ह्या अधिवेशनामध्येच तरतूद करावी. आता अधिवेशन चालू आहे, पुरवण्या मागण्या मांडल्या जात आहेत, मग आमच्या पगारासाठी 100-200 कोटी रुपये देता येणार नाही का? राज्यातल्या 2,500 गट सचिव बांधवांचा पगार आज थकलेला आहे, तरी या शासनाला कुठेही कनवळा येत नाही आहे. आणि ज्यांचे पगार सुरळीत आहेत त्यांचेही पगार व्यवस्थित नाही आहेत, त्यांचेही पगार फार तुटपुंजे पगार त्यांना मिळत आहेत. म्हणजे कुठंही म्हणजे सहकाराचा शेवटचा घटक आहे गट सचिव म्हणजे ग्रामीण भागातला, पण त्याला आज मात्र न्याय मिळालेला नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
तुम्ही या माध्यमातून मुख्यमंत्री किंवा सहकार मंत्र्यांना काय सांगू इच्छिता, कारण अधिवेशन सुरू आहे?
माननीय मुख्यमंत्री असेल, सहकार मंत्री असेल, यांना मनापासून हात जोडून विनंती आहे. आपण अनेकांना भरभरून दिलेले आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला सुद्धा फडणवीस साहेब माझी एक विनंती आहे. यापूर्वीही आम्ही प्रत्यक्ष आपली भेट घेऊन आपल्याला निवेदन देऊन सांगितलेले आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये. आपण म्हणाला होतात की निश्चितच आपण यात मार्ग काढू. माननीय सहकार मंत्री महोदयांसमोर सुद्धा आमची बैठक झाली, त्यांनी सुद्धा सांगितलं की लवकरच बैठक घेऊन यातला आपण मार्ग शोधूयात, काढूयात.
परंतु अद्यापर्यंत मार्ग निघालेला नाही. म्हणून आम्हाला नाविलाज असतो आज यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी येऊन बसावं लागलंय आणि आमचं घराणं आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांसमोर मांडतोय.
तुम्ही आता किती दिवस बसणार आहात किंवा स्वरूप कसं आहे?
आम्हाला आमच्या जीवात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार, हटणार नाही.
खरं तर ह्या 8,500 गटसचिवांचा प्रश्न शासनानं लवकरात लवकर निकाली काढावा, अन्यथा या ठिकाणी हे आंदोलन असंच प्रीतीसंगमावर सुरू राहील असं मत या ठिकाणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेलं आहे. विकास भोसले, Maharashtra Live, Pritisangam, Karad.